एका राज्यामध्ये महाराज आपल्या दरबारात प्रजेला बोलावून घेतल्यानंतर प्रधानाला विचारतात की त्यांच्या राज्यात सर्वात हुशार कोण आहे. प्रधान त्यांना एका नावाड्याबद्दल सांगतो. महाराज नावाड्याची परीक्षा घेण्याचे ठरवतात. महाराज एके दिवशी सूर्यपूर नदीकिनारी जातात आणि नावाड्याला बोलावून घेतात. ते त्याला सांगतात की त्यांच्याकडे एक वाघ, एक बकरी आणि एक गवताची पेंढी आहे आणि या तिघांना चंद्रपूर गावाला घेऊन जायचे आहे. नावाडी विचार करू लागतो. तो विचारतो की जर त्याने वाघाला घेऊन गेला तर बकरी गवताची पेंढी खाऊन जाईल आणि जर त्याने गवत घेऊन गेले तर वाघ बकरीला खाऊन जाईल, तर यांना घेऊन कसे जायचे? नावाड्याने युक्तीचा वापर केला. त्याने आधी बकरीला नदीच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे चंद्रपूर गावाला घेऊन गेला. नंतर तो पुन्हा गवत घेण्यासाठी सूर्यपूर गावाला परत आला व तो गवत घेऊन गेला. तो आपल्यासोबत बकरीला सुद्धा घेऊन आला आणि बकरीला सूर्यपूर गावाला ठेवून वाघाला घेऊन गेला. वाघाला चंद्रपूर गावाला सोडले व पुन्हा बकरीला घेण्यासाठी सूर्यपूर गावाला आला. अशा प्रकारे नावाड्याने वाघ, बकरी आणि गवताची पेंढी या तिघांनाही नदीच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे चंद्रपूर गावाला सुखरूप पोहोचवले. यावरून काय बोध मिळतो? या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की कोणतीही समस्या कितीही कठीण वाटली तरी युक्ती आणि संयमाने त्यावर मात करता येते. नावाड्याने आपल्या समजूतदारपणाने आणि चातुर्याने महाराजांना प्रभावित केले आणि हे सिद्ध केले की बुद्धी ही केवळ पुस्तके वाचून नाही, तर आपल्या अनुभवाने आणि विचारशक्तीनेही वाढवता येते.